या आईला मी खर्च करून आणलाय, मला बाजूला ठेवताय.
आयला काय मग तुम्हाला बाबा
आयच्या आईला कुशाल बारा बैला तरी अड घुसते तर.
आता बा कानात काढ जर सांगायची होती.
आहे नमस्ते.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
मी म्हणलं मला ती कळतच होत. बाई म्हणती मराठ्याचा इल्या यात आलाय का? म्या म्हणलं मोर्चात गेल्याला चुकलाय तो अजून घरी आला नाही. अरे खरंच म्हणले. ते म्हटली की
अरे तुला कळना ती भाषा बो- बोललेली वेगळं बोलते काय तर ती.
काय म्हणले? बोल बर, बोल बर.
हा बघा आता जाऊन कसं बोलतो. बाय नमस्ते.
मराठी बात बरंगिल्ला, कन्नड बात मांढरे अप्पा.
काय म्हणली? याला कळलं वाटतंय.
आणि मग काय तर हा हा ती काय म्हणते माहित आहे का?
जास्त शिकलाय रे यो. काय म्हणले? हा
वाटी वाजता आणलाय का?
काय मसर बाजरायचे का दाड्या करायचे त्या? तुझ्या आईचा शाना तुझ्या. झालं झालं.
लगा बाईला बोलाव तर मीच.
हा तू जाणता जोगताय ना.
हा जाणता जोनता जोनता म्हणा.
हा
बाई नमस्ते.
नवा तुम्ही एक दोन तीन चार कधी सुटलात?
आम्हाला जामिनावर आणलंय आता.
कोणी महेश भाऊनी?
अहो आम्ही काय चोऱ्या करत होतो काय?
अहो पण तुम्ही इथं आला कशाला?
आम्ही कार्यक्रम ठरवायचा, गावातले पुजारी आहे.
कोण पुजारी? पुजारी ही तर पूजा करा कशाला? तिकडे भानुबाच्या मंदिरात जावा.
ए, पुढारी म्हणा.
पुढारी, हा पुढारी पुढारी.
पुढारी आहे व्हय. हे कोण? हे कोण गावचे? कोण
थांबा थांबा, छातीचा हाडूक मोडल, हात खाली करा.
कोण आहे हा?
हा आई पांढऱ्याचा भेंडा. गाव समजा ताब्यात आहे यांच्या.
यांच्या कुठलं पद कोणतं आहे त्यांचा?
हो मोठी व्यक्ती आहे, मोठी.
मोठी किती मोठी?
हा हे हातीच्या पोटचे.
हे कोण हे? ए
काय करतो रे? फुसका राज आहे मग.
पुष्कराज ही पुष्पराज
काय काय म्हणला की पुष्पराज होय.
ह्यांचं कुठलं हुद्देवर हे?
सांगा लवकर.
हे साधा माणूस नाही.
हा
कोण आहे गावचा?
हे याच लय मोठं चित्रपट निघालं.
बापरे,
शोले. शोले पाहिलं का?
बघितलं ना शोले?
जंगीर देशप्रेमी
बघितलं बघितलं.
ती नवीन नवीन आलेला पुष्पराज.
नवीन आल्याला
पुष्पा टू.
हा पुष्पा टू.
बापरे, एवढ्या चित्रपटामध्ये कोणतं काम केलंय?
हेच असतो त्याच्यात, हेच होता. हा पडदा पुसायचं.
नाही नाही, पडद्याच्या मागचा कलाकार आहे.
पडद्याच्या मागचा कलाकार आहे बे. हे सगळे झाले.
हे नाही, हे गावचे सरपंच.
हे सरपंच, पोलीस पाटील, को- कोली
हो, पोलीस पोलीस पाटील.
तुम्ही कोण?
मी पुण्याचे आप्पासाहेब देशमुख आहे.
हा, देशमुख साहेब.
गाडीला पैसा आहे का?
नाही केला का देशमुख?
अ, एक इकडं इकडं माझ्याकडे बघा. तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे ना?
हो
मला कार्यक्रमाला जर नेलं तर आम्हाला जेवणाला मात्र चटचटीत पाहिजे बरं का, नॉन व्हेज.
हा, अहो पण तुम्ही एकटंच आहे काय?
काय लाज वाटते का शिवाला? हा
थांबा, कशात बोट घातलं?
म्हणे काय आला ना आला आणि एकट्याच आहे का?
नवा एकटंच आहे काय?
अहो माझ्या पुरी आहेत ना, पैलवान आहेत पैलवान, हिंद केसरी.
पुरी आहे. अरे बापरे,
आहा, एक जर डाव मारला एक जण
होय वायात बी पैलवान आहे.
आणि मग काय तर हिंद केसरी ती पोरगी माझी. जर एक डाव मारला तर तुम्हा तिघाला आडवं पाडेल ती.
बोलवा. हा,
ए, आता
अहो आम्ही हिंद केसरीच्या वरलाय वरलं.
हिंद केसरीच्या वरला जेव्हा बघ चाल तेव्हा कळल.
बोलावून घ्या बरं, मंडपावर असतोय.
म्हणजे त्याच्यावर
हा, ए बिहायचं नाही, बिहा घालत असते.
रेणुका,
नका रे नो काय म्हटल्यावर आपल्याकडे बी यायला माय आहे म्हणावं.
ए, नाव रेणुका आहे, देवीचं नाव कशाला घेताय?
मला वाटलं जग घेऊन फिरताय तुम्ही.
जग घेऊन ही पैलवान आहे.
अरे बाप, ओके,
हा, कसं आहे पोरगी?
आईला खरडूनच काम झालंय गो. नाही त्या म्हणलं रे.
चाल बघितली का? चाल पैलवानाची चाल.
हो आता
उठ बैठकी बघा, उठ बैठकी. हा, कशी पैलवान. ए गाढवा इकडं हो, तिला काय वार आलाय वे? सोड म्हणा जागेवर.
आईला
पैलवान एका बसनी पाचशे बैठका मारती, एका बसनी, एका दिवसात, एका टायमाला.
एका दिवसात मग आमचं काय कमी समजताय?
तुमचा पैलवान आहे का उठ बैठकी मारतोय का ती? ए, काय दांड बोलता एवढं?
ह्याच्या अंगावर बघू नका.
मग
ए झुकेंगे नाही साला,
हा, झुकेंगे नाही सा, हागेंगे साधा साला म्हणावं, झुकेंगे नाही.
मी झुकत नाही कधी.
हे दुखत नाही.
त्याला म्हणा तुझी चाल दाखव, दाखवा.
आणि तुम्हाला बघायचंय
दम असेल तर होऊ दे.
सांगा.
महिला मंडळ लक्षात ठेवा, बघा माझी हिंद केसरी पोरगी आहे.
पुरुषाची इज्जत पुरुषानेच राखली पाहिजे.
पुरुषांनी जास्तीत जास्त जास्तीत जास्त हे ना बघायची चाल, त्याची चाल.
यांना काय चुली पोड चुली चुली पैसे लाखाची हे
जगले जगलेली मूठ उघडली तर
हा
लोकाची. हे बघ, मोडायचं पण वाकायचं नाही.
हे मी नाही वाकत.
दिसू दे ह्यांना सगळ्यांना दिसू दे,
फुलोर राजा मी, फुलोर राज.
होऊ दे.
बाबा देखो देखो, इकडे. लय बैठकीच्या नादात पडू नको, लंगोटावर दबाव येतोय.
मापात आहे, मापात आहे.
हा,
आयला ते मणका मोडला हो.
शाहीर हे
याला आजच काढलाय बाहेर.
ही एकटा असा म्हणल्या बाकीचे कशी ती
ए ताट आहे ती ताट.
मणका मोडला, मणका असा.
आ- असं काय केलं रे?
ती गाडी खात होती हो.
हा, ते असं करायला गेला आणि तुम्हाला वाटलं ती तसा तसा नाही तसा.
अशी कुठं चाल असती का?
मी वाजवली तसं.
ए अगोदर माझ्या पोरीला हरव, मग बघू पुढचं.
बैठक बैठक तुम्हाला
बैठकी बैठकी पाचशे पोरगी काढते बैठक ह्याला येते का?
आज बसला तर उद्याच उठत असतोय. दमच होत नाही, दमच होत नाही.
बघा बैठक. अहो आमचा पैलवान एका टायमाला एक घागर दूध पित, एक घागर.
तू का जर्शीची अवलाद आहे काय?
हो हो पैलवान आहे, व्यायाम कर लागतोय व्यायाम.
एक गागर दूध
एक घागर दूध तुमच्या पैलवानाला दूध मिळतंय का?
आमच्या पैलवानाच्या खाली आहे.
कसं
पैलवान आईलाच पेल्याला, पण वरल्या दुधावर कसा जोपासलाय.
असला पैलवान असतो का?
मिळेल त्याचं दूध आणतोय आणि त्याला पासतोय.
मिळाल त्याच
काय म्हशीचं म्हणा.
म्हशीचं, गायचं, शिळीचं, मेंढी, कुत्र्याचं का काय हवं, पिसाळून मरेल गे.
कुत्र्याच मरल काय होतंय
हा, एक नंबर पैलवान कुस्तीला.
असा बघायचं का?
हा, बघायचंय.
हरवला तर बघूया या ठिकाणी.